शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
कुठे आहेत? काय फिरवत आहे? कोणी केलं काय? अरे पाण्यात तुम्ही टाकलं, सांगतोय, आमचा माणूस सांगतोय तिथे.
झाडू मारला आपण, आता पाणी येणार, खालून पाणी येतंय.
हे काय अहो, झाडू मारला ना, माझ्या समोर टाकलं, मी
झाडू मारलेला नव्हता साहेब, साहेब साहेब झाडू
झाडू मारले,
तुम्हाला दाखवतोय बघा.
मारलेला नव्हता. CCTV आहे.
हे बघा फिरवलं तुम्ही, काय फिरवलं ते?
मी तुम्हाला आता पण सांगतो, उभा आहे मी इथे.
हे काय हे डांबर.
झाडू मारला आता तुमच्या.
झाडू मारला नव्हता, नव्हता,
मी महाजन साहेबांना फोन केला आहे, ते कलेक्टर ऑफिसला आहेत, त्यांना मी दाखवतो.
झाडू मारलेला नव्हता.
त्यांना सांगतो त्यांना पाणी काढा ना, त्याला सांगतोय, तो सांगतोय त्यांना
झाडू मारून घे रे.
आणि त्या
पाणी सांडतोय,
इथं झाडू मार, झाडू मार,
तुमचा डंपरवाला रिक्षावाल्याला विचारा, भाषा कशी होती त्याची.
इथं झाडू मार, झाड मारू आपण.
अख्खच्या अख्खं तसं वरती येत आहे.
आणि पावड्याने काय?
काम चाललेलं आहे, खड्डे पडले त्यावरती डांबर टाकले होते. अक्षरशः खड्ड्यात पाणी आहे, त्या पाण्यात डांबर ओततायत आणि रोलर फिरवत होते. म्हणून मी त्यांना विचारलं की बाबा अशा पाण्यात का पाणी असताना तुम्ही डांबर टाकता, ते किती वेळ थांबणार? नाही, ते काम होत आहे. मी शेवटी त्यांना व्हिडिओ काढून दाखवला की बाबा हा व्हिडिओ बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये डांबर निघते पूर्ण. तो व्हिडिओ मी त्यांच्या महाजन सरांना पाठवलेला आहे, जे जेई आहेत त्यांना पाठवलेला आहे की ह्याच्यावरती काम पूर्ण झालं पाहिजे. त्याच्या अगोदर ना असं काम चालू असेल तर आपले मंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून जो काही आवाज उठवता येईल किंवा त्यांच्या माध्यमातून ही तक्रार मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन की असं जर पावसात तुम्ही भर पावसात खड्डे कसे भरू शकता तुम्ही? एकतर खड्डे भरायचं काम होतं तर पावसाच्या अगोदर तुम्ही केलं पाहिजे होतं, ते पूर्ण करून घेतलं पाहिजे होतं. दरवेळी पावसाळ्यात दोन टाकीजवळ रस्त्याची अवस्था बघा, पूर्ण चाळण झाली आहे रस्त्याची. आता 10-15 दिवसापूर्वी काम केलेलं आहे. लोकांनी किती त्रास सहन करायचा त्याचा? कॉन्ट्रॅक्टर तुमचा तोच सेम कॉन्ट्रॅक्टर बदलला जात नाहीये, का बदलला जात नाहीये? बदला ना कॉन्ट्रॅक्टर, नसेल त्याला जमत तर. पाऊस थांबायची वाट पहा, जर खड्डे पडले तर पाऊस थांबायची कमीत कमी वाट पहा. पाऊस थांबल्यानंतर ते खड्ड्यातलं पाणी साफ करून नंतर पण डांबर टाकून प्रेस करा. तात्पुरता उपाय म्हणून तो आपण मान्य करू शकतो, पावसाळ्याच्या नंतर रस्ते होतील. पण आता जो उपाय केला जातोय तर सरळ सरळ थूकपट्टी म्हणून बोलतात ना, त्यामध्ये सगळं सुरू आहे. हे मान्यच नाही आहे ना. लोक तिथे उभी आहेत, ते सांगतायत सुद्धा त्या लोकांना. तिथे आमचे काही मित्र ओळखीचे लोक ते बोलतात, आम्ही सांगतो त्यांना की पाण्यात तुम्ही डांबर टाकून कसे काम करताय, तर त्यांचा कॉन्ट्रॅक्टर ते बोलतोय की नाही असं नाही, बरोबर करतो आम्ही काम. तर आयुक्त आले आहेत ना, त्यांनी नक्की पाहणी करावीच, कारण जे रस्त्याची दुरवस्था, तुम्ही तर पत्रकार आहात, तुम्ही पाहत आहे रोज सगळं.
दोन टाकी असू द्या, गरीबाचा वाडा असू द्या, किंवा तुम्ही मांगल्याच्या इथून येताना पण अक्षरशः रस्त्याची चाळण झालेली आहे. आता इथे पण रस्ता खणलेला, मध्ये टपऱ्या क्रॉस सगळ्या तोडून घेतल्या इथे गोपीनाथ चौकामध्ये. आता पण काम चाललंय तिथे. तिथे काय डांबर टाकणार काय माहिती नाही, पण रस्त्याचं काम अक्षरशः पावसाळ्यामध्ये हे लोक कशी डांबरीचं काम करतात हे आम्हाला खरंच कळत नाहीये. तुम्हाला कामं जर करायची आहेत ना तर पावसाळ्याच्या अगोदर टेंडर निघतात, ते टेंडरची कामं पावसाळा सुरू व्हायच्या अगोदरच झालेली पाहिजे. तुम्ही पाऊस पडत असताना डांबरीची कामं कशी करू शकता?
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.